बघा, लाडक्या बहिणीचा दुसरा हप्ता कधी येईल याची सर्वांना प्रतीक्षा आहे. बघा, ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता त्यांना अद्याप पैसे मिळालेले नव्हते. आता महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या महिलांना महिलांनाही एकतीस ऑगस्टपासून पैसे मिळणार आहेत. ज्या ज्यामध्ये सुमारे पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता त्यांना जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. यामुळे राज्यातील सर्वच लाभार्थी महिलांना एकसंध आर्थिक लाभ मिळण्याची ग्वाही राज्य सरकारने दिली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या उपराजधानी नागपूर येथे एकतीस ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा मोठा मेळावा भरवण्यात आला होता. ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या त्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करण्यात येणार आहेत. शासनाने यासाठी विशेष व्यवस्था केली असून या घटनेला दिमाखदार स्वरूप प्राप्त झाले आहे. बघा, मंत्री महोदयांनी स्पष्टीकरणानुसार ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या महिलांची शासकीय स्तरावर पडताळणी सुरू आहे. ही पडताळणी लवकरच पूर्ण होईल आणि योग्य ठरलेल्या महिलांना एकतीस ऑगस्टला त्यांच्या हक्काचा हप्ता देण्यात येईल. अशा प्रकारे राज्यातील एक कोटीपेक्षा अधिक लाभार्थी महिलांना या योजनेतून मोठा आर्थिक लाभ मिळणार असून महाराष्ट्रातील लाडकी बहीण म्हणून त्यांचा गौरव होत आहे. आता या योजनेच्या माध्यमातून या योजनेच्या माध्यमातून राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षाच्या विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. एका वर्षात ही रक्कम टोटल अठरा हजार रुपये होत आहे. लाभार्थी महिलांमध्ये कुटुंबातील एकही एकाही अविवाहित महिलेसाठी यासाठी पात्र मानले जाते. तर ज्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिला देखील याचा लाभ घेऊ शकतात. बघा, म्हणजे विवाहित कितीही चालतात, मात्र अविवाहित फक्त एका महिलेला या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात जन्मलेल्या महिलांसह इतर राज्यातील महिलांनाही लाभ मिळू शकणार आहे. अशा प्रकारे या योजनेद्वारे महाराष्ट्रातील महिलांचे आर्थिक व सामाजिक सक्षमीकरण होत आहे. महिलांच्या स्वावलंबनासाठी एक छोट्या पण महत्त्वाच्या पायऱ्या या योजनेद्वारे टाकल्या जात आहेत. महिलांची आत्मसन्मानाची भावना वाढत आहे, तर त्यांच्या कुटुंबातील आर्थिक काळजीही कमी होत आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील अनेक महिलांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होत असल्याचे दिसून येते. महत्त्वाचे म्हणजे राज्य सरकारद्वारे या कार्यक्रमाला दिलेले प्राधान्य समाजाच्या विविध स्तरातील महिलांचा सन्मान देण्याचे एक प्रयत्न केले जात आहे.
बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात महत्त्वाचे बदल घडवले आहेत. या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या स्वावलंबनास चालना मिळत आहे. लाडकी बहिणी बहिणीच्या आर्थिक मदतीमुळे त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली असून त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी बळ मिळाले आहे. या योजनेमधून महाराष्ट्रातील लाखो महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत आहेत. आणि सरकारने परत संकेत दिलेले आहेत की सरकार सरकार जर स्ट्रॉंग झालं तर या योजनेअंतर्गत आता जे दीड हजार रुपये मिळत आहेत ते भविष्यामध्ये दोन हजार ते तीन हजार होण्याची शक्यता आहे. म्हणजे महिलांना वार्षिक जर तीन हजार झाले तर महिलांना बारा त्रिक छत्तीस वर्षाला छत्तीस हजार रुपये मिळू शकतात. आणि एकाच कुटुंबात जर दोन तीन महिला असतील तर त्यांना वर्षाला तीन महिला असतील आणि प्रत्येक महिला जर तीन हजार रुपये दिले तर त्या महिलांना वर्षाला एक लाखापेक्षाही जास्त रक्कम मिळू शकते. त्यामुळे ही खूप क्रांतिकारी योजना आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.